आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर 25 जूनला मंगळवारी आहे अंगारकी चतुर्थी. तर बघा, जर तुम्ही संकष्टीचं व्रत करत असाल तर अवश्य तुम्ही या दिवशी व्रत उपवास करू शकता. जर तुम्हाला व्रत उपवास जमत नसेल तर तुम्ही फक्त गणपती बाप्पांचं नामस्मरण तरी अवश्य केलं पाहिजे. त्याचबरोबर आपल्या मुलांची प्रगती व्हावी यासाठी आईने करायचा एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, बऱ्याच वेळेला काय होतं की आपली मुलं जी आहेत ती भरपूर हुशार असतात आणि खूप मेहनत देखील करत असतात, पण त्यांच्या मेहनतीप्रमाणे त्यांना तसं फळ मिळत नाही. मग अभ्यासामध्ये ती मागे राहतात किंवा मुलांना नोकरी मिळत नाही. ती खूप कष्ट करतात, खूप प्रयत्न करत असतात, पण त्यांच्या प्रयत्नांना यश मिळत नाही. तर बघा, जर काही उपाय आई वडिलांनी आपल्या मुलांसाठी जर संकष्टी चतुर्थीपासून किंवा अंगारकी चतुर्थीपासून जर सुरुवात केले तर नक्कीच त्याचा खूप चांगला फायदा तुमच्या मुलांना होऊ शकतो. तर आता अंगारकी चतुर्थी आलेली आहे, मंगळवारी 25 तारखेला ही अंगारकी चतुर्थी आहे. त्यामुळे हा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलासाठी करावा. मुलासाठी मुलीसाठी हा उपाय तुम्ही करू शकता. बघा, अत्यंत छान सोपा साधा उपाय आहे आणि तो कसा करायचा आहे ते मी तुम्हाला सांगते. यामुळे होतं काय, जर काही अडचणी आपल्या कामामध्ये येत असतील तर त्या देखील दूर होतात. मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे येत असतील किंवा त्यांच्या प्रयत्नांना यश मिळत नसेल तर ते देखील दूर होतात. किंवा बऱ्याच वेळेला असं होतं की मुलं व्यसनाधीन होतात, त्यांना काहीतरी वाईट अशा सवयी लागतात, ती कोणाचं ऐकत नाहीत, तर त्या मुलांसाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी हा उपाय तुम्ही अवश्य सुरुवात करा अंगारकीपासून. अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. तर आपण तो उपाय बघूया आणि शेवटी मी तुम्हाला एक दुर्वांचा उपाय देखील सांगणार आहे, तो तुम्ही तुमच्या इच्छापूर्तीसाठी अवश्य करू शकता. तर हा जो पहिला उपाय आहे आईने मुलांसाठी करायचा, तर तो अगदी तुम्ही छोट्या तुमच्या बाळासाठी ते तुम्ही मोठ्या मुलांसाठी पण करू शकता. म्हणजे प्रत्येक आईला वाटतच असतं की आपलं मूल जे आहे तर ते पुढं जावं, त्याने प्रगती करावी किंवा त्याचं आरोग्य चांगलं असावं. बऱ्याच वेळेला असंही होतं की मुलं छोटी असतात, ती सतत आजारी पडतात, त्यांना नजरदोष होतात. तर तुम्ही त्यासाठी देखील हा उपाय करू शकता. आपल्या मुलीचं मुलाचं आरोग्य चांगलं असावं किंवा कुठल्या प्रकारचं संकट त्यांच्यावर येऊ नये यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तर उपायासाठी आपल्याला एक छोटीशी पणती लागणार आहे. मातीची पणती आपल्याला वापरायची आहे.
मातीची पणती नसेल तर तुम्ही कुठल्याही धातूची पणती वापरू शकता. त्यामध्ये आपल्याला जोडवाती टाकायच्या आहेत, म्हणजे 2 वातींची मिळून एक वात तयार करायची आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे. आता या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीच्या तेलाचा वापर करायचा आहे. मोहरीचं तेल जर नसेल तर साधं तेल तुम्ही घ्या, घरातील तेल, आणि त्यामध्ये चिमूटभर पिवळी मोहरी आपल्याला टाकायची आहे. पिवळी मोहरी उपायासाठी वापरणं अत्यंत प्रभावी आहे. जेव्हा तुम्ही पिवळी मोहरी या उपायामध्ये वापरता तेव्हा घरामध्ये तुमच्या जे काही नकारात्मक ऊर्जा बसलेल्या असतात त्या देखील दूर होतात. त्यामुळे पिवळ्या मोहरीचा अवश्य वापर तुम्ही करा. तर आपल्याला असा हा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. प्रज्वलित करण्याआधी एक डिश घ्या तुम्ही, त्यावर तांदूळ ठेवा, त्यामध्ये हळद कुंकू व्हायचं आहे आणि त्यावरती हा दिवा ठेवून आपल्याला देवघरासमोर बसायचं आहे. हा दिवा प्रज्वलित करून त्यामध्ये 5 काळ्या मिरी टाकायच्या आहेत आणि त्याचबरोबर 5 कापराचे तुकडे टाकायचे आहेत. भीमसेनी कापूर असेल तर 5 कापराचे तुकडे टाका किंवा 5 कापराच्या वड्या ज्या असतात त्या आपल्याला टाकायच्या आहेत. दिव्याला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे आणि देवघरासमोर बसून तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या मुलासाठी मुलीसाठी तुम्ही जी काही इच्छा मागणार आहात ती तुम्हाला बोलायची आहे. समजा अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल, मुलं अभ्यास करत नसतील, त्याप्रमाणे तुम्ही इच्छा मागू शकता किंवा मुलं वाईट वळणाला लागलेले आहेत तर त्यासाठी मागू शकता. मुला मुलींचं लग्न जमत नाही आहे तर त्यासाठी देखील तुम्ही इच्छा मागू शकता. आणि तिथे बसून ओम गंगणपतये नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर माझ्या मुलाचं हे काम किंवा काही अडचण असेल तर ती लवकरात लवकर दूर व्हावी अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि अशा प्रकारे बघा तुम्हाला हा दिवा अंगारकी चतुर्थी दिवशी म्हणजे मंगळवारी हा दिवा देवघरासमोर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, दिवसभरात कधीही हा उपाय तुम्ही करू शकता. आणि त्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला, असा दिवा तुम्हाला रोज 21 दिवस प्रज्वलित करायचा आहे तुमच्या देवघरासमोर. आता रोज प्रज्वलित करताना दिवा काय करायचा आहे, त्यामध्ये तेल नवीन टाकायचं आहे. जर तुम्ही पिवळी मोहरी वापरलेली असेल तर अजून थोडीशी चिमूटभर पिवळी मोहरी तुम्ही त्या दिव्यामध्ये ठेवायची आहे. आणि आधीची जी पिवळी मोहरी आहे कालची एका डब्यामध्ये तुम्ही काढून ठेवू शकता. वाती पण तुम्हाला काय करायच्यात, कालची जी वात आहे ती एका डब्यामध्ये भरून ठेवायची आहे. ज्या काळ्या मिरी आहेत त्या देखील एका डब्यामध्ये साठवायच्या आहेत. कापूर जो आहे तो उडून जातो, तर त्यामुळे असा एक डबा करा आणि प्रत्येक दिवशी तुम्हाला नवीन जोडवात टाकायची आहे. थोडीशी पिवळी मोहरीची मूठभर तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावणार असेल तर तुम्ही मोहरीचं तेल फक्त वापरू शकता, मग पिवळी मोहरी नाही वापरली तरी चालेल. आणि काळी मिरी जी आहे ती मात्र तुम्हाला त्या डब्यामध्ये ठेवायची आहे. आता 21व्या दिवशी काय करायचं आहे, तुम्हाला असाच दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि गणपती मंदिरामध्ये जाऊन तिथे तुम्हाला मोतीचूरचे 5 लाडू गणपती बाप्पांना तिथे नैवेद्य म्हणून दाखवायचे आहेत आणि तिथे तुम्ही ते लाडू जे आहेत मोतीचूरचे ते प्रसाद म्हणून सर्वांना वाटूही शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. 22व्या दिवशी हे जे निर्माल्य आहे जे आपण एका डब्यामध्ये ठेवलेलं होतं, वाती म्हणा किंवा काळी मिरी, तर ते तुम्हाला पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला 21 दिवसाचा हा उपाय करायचा आहे. अगदी मनोभावे श्रद्धेने हा उपाय करायचा आहे. महिलांना जर मध्ये पिरियड आली तर तेवढे दिवस तुम्ही जाऊ द्यात आणि पूर्ण 21 दिवसांची सेवा आपल्याला पूर्ण करायची आहे. सुतक असेल तरी देखील हा उपाय तुम्ही करायचा नाही. सुतक सुटल्यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तो एखाद्या मंगळवारी पुन्हा सुरुवात करू शकता. मुले बाहेरगावी असतील तर त्यांच्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. आता मुलांची जर आई नसेल तर मुलांचे वडील हा उपाय मुलांसाठी करू शकतात किंवा मुलांची आजी देखील हा उपाय मुलांसाठी करू शकते. आता बघूया की दुर्वांचा उपाय कसा करायचा आहे. तुमची एखादी खूप दिवसांपासूनची इच्छा आहे ती पूर्ण होत नाही आहे, मग धनप्राप्ती होत नाही आहे किंवा व्यवसाय व्यवस्थित चालत नाही आहे किंवा मग तुम्हाला अभ्यासामध्ये यश मिळत नाही आहे, नोकरीमध्ये यश मिळत नाही आहे, तुमची काहीही इच्छा असू दे त्यासाठी तुम्ही हा उपाय नक्की करू शकता. यासाठी आपल्याला 108 दुर्वा लागणार आहेत. अंगारकी चतुर्थी दिवशी तुम्हाला गणपतीच्या मूर्तीला दुधाने पाण्याने 21 वेळा अभिषेक घालायचा आहे. ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, लाल वस्त्रावरती गणपती बाप्पांची मूर्ती ठेवा किंवा ताम्हणामध्ये ठेवा, डिशमध्ये ठेवा आणि प्रत्येक दुर्वा घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला ओम गं गणपतये नमः असं मंत्र उच्चारण करून गणपती बाप्पांना ती दुर्वा अर्पण करायची आहे. असं तुम्ही 108 दुर्वा घ्या आणि ओम गं गणपतये नमः अशा मंत्राचा जप करत ती दुर्वा तुम्हाला अर्पण करायची आहे. 108 वेळा हा मंत्र जप होणार आहे. बघा, आधी तुम्ही मनामध्ये इच्छा बोलायची आहे, मी याच्यासाठी हा उपाय करत आहे, धनप्राप्तीसाठी करत आहे, संतानप्राप्तीसाठी करत आहे. जी काही इच्छा आहे ती तुम्ही मागू शकता. मुलांसाठी देखील आईवडिलांनी हा उपाय केला तरीही चालेल. आणि त्यानंतर उपायाला सुरुवात करायची. हा उपाय देखील तुम्हाला अंगारकी चतुर्थीपासून एखादी तुम्ही इच्छा मनात धरून संकल्पयुक्त तुम्ही करू शकता. सलग 21 दिवस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. किंवा तुम्हाला 21 दिवस शक्य नाही आहे तर तुम्ही या अंगारकी चतुर्थीला तरी नक्की अवश्य 108 दुर्वांचा हा उपाय करत चला. दर मंगळवारी जर तुम्ही हा उपाय केला तरी देखील ते खूप जास्त तुमच्यासाठी शुभदायी ठरणार आहे. त्यामुळे बघा, हा उपाय सर्वांनी अंगारकी चतुर्थीपासून 21 दिवसांचा करू शकता किंवा फक्त अंगारकी चतुर्थी दिवशी तरी आपल्याला हा उपाय अवश्य करायचा आहे. आपले कित्येक तरी कामातील विघ्न जे आहेत, अडचणी आहेत ते दूर होतात आणि आपली मनोकामना जी आहे ते पूर्ण होण्यास नक्कीच मदत होते. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे हे दोन्हीही उपाय बऱ्याच जणांना अंगारकी चतुर्थीपासून करता येतील आणि नक्कीच त्यांना त्यांच्या अडचणीमधून मार्ग हा नक्की सापडेल.